Shivane, Uttamnagar, Kondwe Dhawade, New Kopare या गावांचा Pune महानगरपालिकेत समावेश झाला. मात्र त्या प्रमाणात सोयी सुविधांमध्ये वाढ झालेली नाही. लोकसंख्या वाढली, वाहने वाढली, प्रशासनाने काही प्रयत्न केले नाहीत असेही नाही. दुभाजक टाकले पण उपयोग झाला नाही असे म्हणत रासपचे Pune शहर युवक अध्यक्ष umesh kokare यांनी शिवणे भागातील नित्याच्या वाहतूक कोंडीवर संताप व्यक्त केला. तर वाहन चालकांना शिस्त लावण्याची गरज असून बेशिस्त वाहन चालकांमुळे 5 मिनिटांची वाहतूक कोंडी 2-2 तासापर्यंत पोहोचत असल्याचाही कोकरे यांनी म्हटलंय. बघा काय म्हणत आहेत umesh kokare.
प्रथमतः मी तुम्हाला सांगू इच्छितो की शिवणे जो हा भाग आहे, शिवणे, उत्तमनगर, कोंढवे, कोपरे ही नव्याने महानगरपालिकेमध्ये समाविष्ट गाव आहे. पहिला जर यांची लोकसंख्या बघितली तर 1000-1200 लोक किंवा 1500 एवढी या लोकसंख्या होती गावाची. आणि अचानक मोठ्या प्रमाणातून बाहेरनं लोकवस्ती इथं राहायला आली आणि ती लोकवस्ती राहायला येत असताना इथे ग्राउंडचा प्रॉब्लेम असन, शाळेचा प्रॉब्लेम असन, कचरा टाकायची समस्या असन, खेळाच्या मैदानाची समस्या असन, या सगळ्या समस्या जाणवू लागल्या. मुळात जिथं 1,500-2,000 लोकसंख्येसाठी ज्या पायाभूत सुविधा होत्या तिथं 60 आणि 70 हजार लोकं आल्यामुळं हा सगळा प्रॉब्लेम चालू झालेला आहे. ही मुळात एक पहिली प्रथम समस्या आहे की गाड्या जास्त झाल्या, रोड वायडिंग झालं, मध्ये रोड मोठा केला गेला, पण तरी पण आता तुम्ही बघताय की संध्याकाळी 6-7 नंतरनं हा जो रोड आहे शिवणे उत्तमनगर ते माळवाडी वारजेपर्यंत तो सगळा जाम असतो, म्हणजे पाय ठेवायला पण जागा नसते. तर प्रॉब्लेम आहे की पहिला जर बघितलं तर गाड्या जास्त झालेल्या आहेत, रोड आपण वाढवला परंतु गाड्या त्याच्यापेक्षाही जास्त मोठ्या प्रमाणात वाढल्या गेलेल्या आहेत. आता करायला काय हवं आहे की दुभाजकी टाकून बघितले प्रशासनाने पण प्रयत्न केले नाही अशातला भाग नाही. दुभाजक टाकले त्याचाही काय उपयोग होईना, दुभाजकामुळं रस्ता बारीक व्हायला लागला, अजून काही प्रॉब्लेम व्हायला लागले. तर आता मुळात प्रॉब्लेम कुठं होतो आहे, शिवणे आणि उत्तमनगर आणि warje ह्या मधल्या रस्त्यामध्ये शिवण्याची जी शाळा आहे त्या शाळेमध्ये नांदेड सिटीतनं येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या नांदेड सिटीतनं गाड्या चढ असल्यामुळे जे ते काही जे नवीन ड्रायव्हर असते ते त्यांना चढावर थांबता येत नाही, तर ते रॉंग साईडने थोडंसं पुढं घ्यायला येतात. आणि तिकडून जे वारजेवरनं येणाऱ्या गाड्या आहेत ज्यांना नांदेड सिटीत जायचं असतं किंवा शिवणे गावामधल्या ज्या काही हे आहेत अपार्टमेंट आहेत तिथं जायचं असतं, ते तिथं घुसायचा प्रयत्न करतात. आणि ह्या दोन गाड्या अडकून राहिल्या की टू व्हीलर जे ते आपल्या लेनला न थांबता रॉंग वेने येऊन कुठेतरी आपल्या घरी जाण्याचा प्रयत्न करत असताना वाहतूक नियमांचं उल्लंघन करतात. मग जेणेकरून काय होतं की नागरिकांचा जो बेशिस्तपणा आहे हा ह्याच्यामुळं एक मुख्य समस्या अशी जाणवू लागली की 2 मिनटं जर एखाद्या गाडीचा काय प्रॉब्लेम झाला किंवा एखाद्या जो नवीन ड्रायव्हर आहे त्याला त्या चढावरती गाडी थांबवताना आली म्हणून त्यांनी रॉंगने टाकली की लगेचच टू व्हीलर जे आहेत ते रॉंग साईडने येऊन तिथं घुसायचा प्रयत्न करतात आणि सगळं जाम होऊन जातं. आणि 5 मिनटाचं जे जाम आहे ते 2-2, 3-3 तास, 4-4 तास थांबत नाही. आता आम्हाला पहिला असं वाटायचं की प्रशासन चुकतंय म्हणून आम्ही स्वतः ते ट्रॅफिक काढायला थांबलो. त्या दिवशी तुम्ही पण होते माने साहेब, ट्रॅफिक काढायला थांबलो, पण बघितलं तर काय होतं की ज्यावेळेस ग्राउंडवर उतरतो त्यावेळेस खरं कळतं की बाबा काय नेमकं करायला पाहिजे. तर मला तर असं वाटतं की जो नांदेड सिटीतनं शिवणेमध्ये येणारा पब्लिक आहे त्याच्यासाठी त्या चढावरती एक दुभाजक असावा, चढावरतीच, बाकी मध्ये त्या चौकामध्ये नसावा दुभाजक. त्या चौकामध्ये आपण टाकून बघितलं पण त्याचा काय उपयोग होईना. तर त्या चढावरती दुभाजक असावा जेणेकरून ज्या गाड्या उत्तमनगर किंवा शिवणे भागात घुसत आहेत नांदेड सिटीतनं येणाऱ्या, त्या गाड्या एका लेनमध्ये एका शिस्तीमध्ये थांबतील आणि बाकीचं ट्रॅफिक व्यवस्थित होईल. तो एक चौकाचा तो एक पॉईंट आहे, तो पॉईंट जर दुरुस्त केला प्रशासनाने तर मला वाटतंय की बऱ्यापैकी ट्रॅफिक कंट्रोल व्हायला म्हणजे हे होईल, शक्य होईल. काय होतं प्रशासना म्हणजे आम्ही आता जवळजवळ 8-10 वर्ष झालं ऐकतोय Shivane Kharadi road, Shivane Kharadi road, Shivane Kharadi road. प्रशासनाशी ज्या त्या संदर्भात जर बोललं तर ते म्हणतात बाबा shivane kharadi road ऑलरेडी प्रोग्रेसमध्ये आहे, कुठे कुठे अतिक्रमण झालेले आहेत, कुठे कुठे जागा मालक जागा देत नाही, तर ते जागा हस्तांतरणाची प्रक्रिया चालू आहे, त्याच्यामुळे थोडंसं लांब होतं ते. shivane kharadi road आहे ऑलरेडी, परंतु तो लवकरात लवकर व्हावा यासाठी प्रशासनाने आणि सर्व स्तरांनी सामाजिक, राजकीय आणि सगळ्याच नागरिकांनी त्यातनं आपलं योगदान टाकून त्याच्यामध्ये तो पूर्ण करून घेण्यासाठी प्रयत्न करावा असं मला वाटतं.